आता बरोबर सीन साडेसहा वाजले सकाळचे. बेडा का ना आंघोळला करा सकाळचं, डायरेक्ट येतो गोट्यात. बघितलं ऊनच लई, ते ताड्या पडल्या का नाही? हो तड पडलं आतून हाय वरलं जसं. दोन तीन दिवसानंतर द्यायला लागेल पाणी पण याला. मका आणून ठेवलेली आम्ही, मका पण आहे ना कापूनच टाकायची आणला आता. आता कुट्टी बंद, डायरेक्ट कुट्टी बंदच करायची यांची अख्खी. थोडा कडबडा पण आणलं फक्त. एवढं वाईट गरम होतंय ना आणि नेमकं आहे ना शूट पण करता येत ना असं गाडीवर. या गाडीला ब्रेक नाहीये नेमका कसं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर सीन साडेसहा वाजले सकाळचे. बेडा का ना आंघोळला करा सकाळचं, डायरेक्ट येतो गोट्यात. आता आहे ना ह्यांचं खुन्नसला आंबवून औषध द्यायचं फक्त. खुन्नसला आत बांधला होता, बाकी दोघांना बाहेर बांधली होती, कारण याला लय मच्छर चावत होती. तेव्हा कोपऱ्यात जास्त मच्छर आहे. रात्री असा जाळ केला होता आम्ही, दूर केलता. रात्री मका घेऊन आलो होतो, एक साधारण एक तीनशे किलो आहे. काही काही तुटलेली त्यामुळे खाली टाकून दिलीत. आता यांना कुठे ना चारायचा प्लॅन आमचा. आता यांना डायरेक्ट कापूनच टाकणार प्रत्येक गोष्ट. कडबा प्लस आता हा मका यांनी कापूनच खायचा. कुट्टी बंद आजपासून, उरलेली होती चारून टाकली रात्रीच. गोड खातेच. आता लास्ट आहे या बाहेर इथं औषध इथं चारतो याला, नंतर बाहेर बांधू याला.
Two thousand years later.
आता जवळपास साडे दहा वाजल्यात. परत गोठ्यात आलो मी बघायला, यांनी खाल्लं का नाही काढबा. ह्यानी तोंडाला जरा आहे ना, जिभेला आहे ना काट आलेलं आहे बरं का. रात्री आम्ही चेक केलं तर एवढं खात नाही हा. यांनी खाल्लं पण पाला खात नाही हा. ते गोड हा ठोकडा खातो आपलं. ही पण थोडंफार ठेवतोयच. अहो सवय नाही त्यांना, त्यांना कुट्टीची सवय होती. आणि अचानक आम्ही आता हे पेंट्या चालू केल्यात ना, थोडा हळूहळू वेळ लागत त्यांना. मका आणून ठेवलेली आम्ही, मका पण आहे ना कापूनच टाकायची आणला आता. आता कुट्टी बंद डायरेक्ट, कुट्टी बंदच करायची यांची अख्खी. थोडा कडबा टाकून आणलं फक्त एक पाच पाच काड्या. दादा चल ना. टाकून दिली आता. ओके, काम डन झालं. मग पाणी पण दाखवले आणलं मी आता. तिथे बारा अकरा बेचाळीस झालेत. पोराला शाळेत आणायचं राव एक बारा वाजता. बारा शाळेत थांबलो तिथं, दीड ते एक तास थांबलो इथं. एक दहा एक मिनिट थांबून नंतर जाऊ डायरेक्ट. इथं कूलर आणलाय ना, आणि इथं मी आपल्या खुर्ची घेऊन आलो माझ्या ठीक क्लोनची. मस्त कूलर पुढं बसलं ना गारावा लागते, असं निवांत मध्ये होते एकदम गारावा मारतोय. त्यात पाणी भरायला लागलं बरं का, पण नेमकं पाणीच संपले. मग कापड टाकून वासरांना वर आलो घरी डायरेक्ट. एक वाजले आत्ता, एक वाजले. चपाती आहे, भाकर रात्रीची, गवार आहे, भाजी आहे. जेवण करू, जेवण करून डायरेक्ट दोन वाजता जाऊ खाली. दोन नाही तर अडीचला. बंटी प्रणय बाकी सगळे येतील मग तोवर पोरं. एकटं बसून लय बोर होते तिथं. ते काय ना कूलर पुढं बसून बसून आहे ना ते वार लागते ना कूलरचं, असं अंग जड होते डायरेक्ट. मग निघून आलं घरी. आता जवळपास दीड दीड दोन तास ते बसलो तुम्ही खाली.
आणि त्यांचा फोटो बघून तर आपण निवडणूक देत निवडून देतो ना.
अहो दादा, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही हे बघा.
पीठ गरम होतंय साला आहे ना, जी एस टी भरायचा होता मला अर्जंट, त्याच्यामुळं गावात यायला लागलं मला. ऊन लय लागतं रे जबरदस्त. होय ते ना डेअरीवाला तिथून आहे ना पार्सल घेतो, लस्सी पार्सल तर घेतला यांच्याकडून. साला एवढ्या उन्हात गाडी चालूच वाटणार राव.
एवढं वाईट गरम होतंय ना. आणि नेमकं आहे ना शूट पण करता येत ना असं गाडीवर. या गाडीला ब्रेक नाहीये नेमका. कसं कशी चालू केली बाईला, नाही तर माझ गेम होईल. व्हिडिओ शूटच करता येत ना असा एक हाताने मला. कसं बसं तरी ट्राय करतो आता. व्हिडिओ लय बोरिंग होईल, त्यामुळं मी आज शूट करतोय. रानात आलो आम्ही. रानात आहे ना आपली मका चेक करायची किती उगावलीत. अशा बॅगा पडल्या ना त्याच्या आधी आपल्याला पाणी द्यायचंय, नाही तर मकाला ताना यायची मरायची. ऊनच लई वाईट आहे. काय आपल्याला पाणी आपलं टायमिंग असते, पाणी काय आपल्याला कंटिन्यू नाही भेटत, प्रत्येकाची बारी असती. पाणी असं का नाही बघा. एक सेकंड, बोर चालू केला कोणतरी. शंभर टक्के रात्री कोणातरी पाणी द्यायचं बरं का. कसे आहेत अर्धा मी मका लावलीत जवळपास आहे ना इथं, मला वाटतं हे दहा बारा गुंठे असतील फक्त, पाच सोळा सतरा वाफई. बघितलं ऊनच लई, ते ताड्या पडल्या का नाही? नाही तड पडलं आतून हाय वरलं जसं. दोन तीन दिवसानंतर द्यायला लागेल पाणी पण याला. एकसारखी आली का नाही मग काकी. इथं हाताने फेकली जास्त मी, ही पण उगवली अख्खी. जवळपास आहे ना तीन वाजलेले. आता बँकेत गेलो, जी एस टी पेड केला, लस्सी घेतली आणि काय घरी आलो बा. गोट्यात जायची पण इच्छा नाही उरली मग इथं ऊनच तेवढं लागतंय. लस्सी घेऊ बाय, लस्सी भारी हो. पहिले क्वांटिटी भेटायची, आता कमी क्वांटिटी देते. नंतर पॅकेजिंग पण होते बनवलं डायरेक्ट. पहिले सुट्ट द्यायचो.
Two thousand years later.
साडेसहा वाजले राव, लय उशीर झाला आज. झोपलो होतो, आत्ता जस्ट उठलो. मोबाईलला चार्जिंग लावला होता ना, आळ अलाराम पण लावलाच नव्हता. आता म्हणतो साडेसहा वाजले. पहिले त्याला औषध देऊ आणि याला हात बांधून घेऊ पहिला. लय मच्छर चावले याला, अशी जागा बांधू इथं पहिल्या जुन्या.
खुन्नसलाय ना या साईडला घेतलाय आणि मुन्नाला त्या साईडला टाकला. त्या साईडला जास्त मच्छर आहे कोण मुन्ना साईडच्या, त्यामुळे त्या दूर केला, त्या डबड लावलंय ते दूर केला डायरेक्ट. आता ही साफसफाई करायला लागल राव. लेट आलं ना लय वाईट येतो. साडेसात वाजलेत, असं दमल्यासारखं आलं ना आज लई. येऊन तर मी बाहेर कुठे गेलो नव्हतो.